वसंत भाऊ पवार व इतर यांनी एक अर्ज दिला. त्यात जिल्ह्यातील भिल्ल आदिवासी समाज दफनभूमीबाबत अर्ज होता. वरील आदिवासी दफनभूमीत अतिक्रमणबाबत अतिक्रमण झालेले आहे. आदिवासी समाज हा ऊसतोड, वीट भट्टी, रोजंदारीसाठी बाहेर जातात व दफनभूमी शेजारचे शेतकरी आदिवासी भिल्ल दफनभूमीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे, अशा पण पद्धतीने अर्ज दिला आहे आणि त्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयात अर्ज दिला आहे. याआधी त्यांनी गटविकास अधिकारी कार्यालयातही अर्ज दिला आहे, तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालयात अर्ज दिला आहे. त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने आज आम्ही गटविकास अधिकारी यांना तात्काळ सदरील बाबतीत ही निवेदनाची प्रत आणि सोबत त्यांना सखोल चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यासाठी पत्र देत आहोत व तात्काळ या बाबतीत निर्णय घेण्यासाठी त्यांना आम्ही सूचित केलं आहे. तरी आपण इथे सहकार्य करावं कसं?
नाही सर, पण काय झालं आता, काही ठिकाणी काय होतं, तुमचा विषय म्हणजे महसूल विभागाचा विषय ना, तर तुम्ही फक्त बीडीओलाच कारवाईची हे करू राहिले.
नाही नाही
तुम्ही मंडळ अधिकारी किंवा
आता बरं का सर, ऐका ना, नाही आजचा आता हा अर्ज, ह्या अर्जावर तुम्ही जे काही दिलेलं आहे
ऐका ना, नाही ना, 7/12 आहे ना सर तिथला, तर तो विषय.
हो,
पत्र वगैरे दिलंय, ठीक आहे, आम्हाला तो विषय मान्य आहे. परंतु महाराजस्व अभियान जे आहे ते आपल्या भागामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये काटेकोरपणे माननीय तहसीलदार साहेब, SDM साहेब आणि गट विकास अधिकारी सरांनी संयुक्तपणे ते मार्गी लावावं असा आमचा हा विषय आहे. त्याच्यामध्ये काय माहिती का, पहिला जो विषय आहे तर आदिवासी दफनभूमीचे मोजमाप करणे हा विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा जो विषय, दफनभूमीतील जे काय अतिक्रमण जे आहे, मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले ते निष्कासित करणे. तिसरा जो विषय आहे त्याच्यामध्ये दफनभूमीसाठी नियोजित जागा उपलब्ध करून देणे. जर ज्या ठिकाणी निरांक आलाय, ज्या गावामध्ये निरांक आलाय त्या ठिकाणी आपण प्रपत्र 5 मध्ये जर निरांक आलेला असेल तर त्यावर रीतसर आपण जागा उपलब्ध करून देण्याची कारवाई सविस्तर जिल्हाधिकारी हा नाही ते बोलले, ते चर्चा झालेली त्या संदर्भात, परंतु त्याच्यावर समितीवर सर आहेत पुन्हा म्हणजे ते हा ते सर आहेत.
साहेब स्मशानभूमीसाठी त्यांना अधिकार आहे. हां हां, म्हणजे SDO साहेबांनी बोलवलं होतं, पण ते सर
त्याच्यानंतर हा जो विषय पुन्हा हे जे हा नोंदणी जे रजिस्टर, नोंद रजिस्टर जे आहे त्या नोंदणी करत रजिस्टरला त्याची नोंद व्हावी हा विषय आहे.
नोंद रजिस्टरला नोंदवावी,
त्याच्यानंतर पाचवा जो विषय आहे, या कामाला शासकीय म्हणजे गती देऊन हा बिगर शासकीय स्तरावर समिती गठीत करावी. बिगर शासकीय कशासाठी माहिती सरजी, समजा आता दफनभूमीचा विषय येतो, कारण आमच्या समाजामध्ये जे आहे आमचे चालीरीती रूढी परंपरेच्या अनुषंगाने तर आम्ही दफन विधी करतो आणि दफन विधी करण्यासाठीची जी जागा जी आहे ती ज्या लोकसंख्येनुसार लागते आम्हाला.
बरोबर, दफन अधिकार.
म्हणजे एखाद्या गावात जर 400 लोकसंख्या असेल तर त्यानुसार ती जागा त्यांनी उपलब्ध करून द्यायची. ज्या ठिकाणी 40 लोकसंख्या आहे तर त्यांनी त्या हिशोबाने ती जागा उपलब्ध करून द्यायची आहे. तर याच्यावर रीतसर आपण कारवाई करायची आहे, जी काही असेल ती कारवाई रीतसर, एवढीच आमची विनंती आहे.
चालेल आपलं, हो त्याच्या चालेल, त्याच्यानुसार पण आपण
आता नवीन जो अर्ज दिलेला आहे त्या संदर्भात हा.
आणि समिती विषय काय माहिती, हा खालचा समितीचा विषय जो असा आहे का स्थानिक लेवलला दोन त्याच्यामध्ये सदस्य जर असेल की गावात ते तुम्हाला दाखवतील इथं जागा उपलब्ध आहे किंवा नाहीये, किंवा म्हणजे सदस्य म्हणून असं काही विशेष नाही.
समिती गठीत करा शासन स्तरावर, आपल्या स्तरावर.
नाही, जिल्हाधिकारी साहेब ते करू शकतात, पण आमची मागणी आता हे बघा, आमची मार्फत तुम्हाला आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना ती मागणी केलेली आहे.
हा, आपल्या आमच्या मार्फत आम्ही कळू या मागणीवर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना आपली मागणी वर करू.
हा, असं हा, असा तो विषय.
चालेल, ठीक आहे सर. मी.